शहराभरातून जेवढे आपल्याला रेस्क्यू कॉल्स येतात, ज्या कॉलमध्ये ॲनिमल खूप जास्त क्रिटिकली इंजुर्ड झाला असतो किंवा ज्याला ऑनसाईट ट्रीटमेंट करणं शक्य नसते, तर अशा ॲनिमलला आपली टीम रेस्क्यू करून आपल्याकडे इथे घेऊन येतात आणि यांची आपण काही दिवसापर्यंत इथे ट्रीटमेंट आणि केअर करतो. त्यानंतरच मग यांना जेव्हा हे पूर्णपणे बरे होतात तर मग त्यांना परत त्या ठिकाणी वॅक्सिनेशन करून आणि गळ्यामध्ये एक रेडियम बेल्ट टाकून आपण त्यांना पुन्हा रिलीज. तर आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमचा पूर्ण परिवार आज तुम्ही इथं वसा रेस्क्यू सेंटरला आले आहात. आज या सगळ्या प्राण्यांना तुमच्या हातून आपण आता अन्नदान करूया.
तो कभी कभी ऐसा भी करना चाहिए, किसी का पेट भर देना चाहिए. अपनी भूख है ना, उसको हम सह लेंगे, उसको छोड़, दूसरे की भूख को, अपनी थाल का भोजन किसी भूखे को पवा दो, फिर देखो आपको कैसा लगता है. जिस दिन आप दूसरे को पवाओगे जो शीतलता मिलेगी वो अच्छा अच्छा भोजन पाने पे नहीं मिलेगी, जो दूसरे को पवाने से मिलेगी. तो कभी कभी ऐसा भी करना चाहिए.
इथे अ, आमच्या वसा संस्थेमध्ये जे प्राणी उपचार घेतात त्यांना अन्नदान केलेलं आहे. अ, तुम्हाला आजचा एक्सपिरियन्स कसा शेअर करावा वाटतो?
असा प्रसंग मी आयुष्यात माझ्या हा प्रथमच घडलेला आहे.
अच्छा.
तुम्हाला सांगतो.
आणि इथल्या प्राण्यांची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल तुम्ही
नाही नाही, उत्तम व्यवस्था आहे, एकदम छान, प्रशंसनीय काम आहे.
हं, हं. आज जवळपास अ, तुम्ही जे आज आम्हाला सहयोग राशी दिली आहे त्यामधून आज जवळपास एकशे छत्तीस प्राण्यांना दिवसभराचे पोटभर अन्नदान मिळाले आहे. भविष्यातही तुमच्या परिवाराकडून आम्हाला असं सहकार्य मिळत राहावं अशी आशा यावेळेस मी व्यक्त करतो.